2000 साधारणपणे 16-17 पासून तुम्हाला आठवत असेल तर या मतांमध्ये, मतदानामध्ये काहीतरी गडबड आहे, गडबड आहे, गडबड आहे, तेव्हापासून मी बोलतोय, बरोबर? या सगळ्या गोष्टींसाठी पण मी शरद पवारांना भेटलो, सोनिया गांधींना भेटलो, ममता बॅनर्जींना भेटलो, इथे महाराष्ट्रामध्ये सगळे जण माझ्या बरोबर आले, पत्रकार परिषद झाल्या, बरोबर आहे? आयत्या वेळेला कच खाल्ली सगळे. मी त्याच वेळेला सांगत होतो या लोकांना, लोकसभेला तुम्ही निवडणुकीवरती बहिष्कार टाका, ही जागतिक बातमी होईल. बाहेरच्या देशांमधनं ज्या वेळेला प्रेशर्स यायला सुरुवात होतात त्यावेळेला त्यांचे डोळे उघडतील, तोपर्यंत डोळे उघडणार नाही. हे तेव्हा आपण बोलवतो, आठवतं ना तुम्हाला? बरोबर आहे. आता ते राहुल गांधींनी सगळं बाहेर काढलं परत प्रकरण. मी तेव्हापासून सांगतोय की आपल्याला मतदान होत नाहीये हे तुम्ही समजू नका. मतांमध्ये गडबड आहे, आपली मतं चोरली जात आहेत आणि तुम्हाला सतत पराभवाला सामोरं जावं लागतंय. तुम्हाला जर असं वाटत असेल की लोकांनी आपल्याला मतदान केलं नाही, झूट आहे. आपल्या लोकांनी मतदान केलंय, परंतु ते आपल्यापर्यंत पोहोचलं नाही. हे मी त्या दिवशी शिवतीर्थावरच्या भाषणामध्ये पण बोललो होतो. आणि ह्या मतांची ही सगळी चोरी करत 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 आजपर्यंत हे सगळे सत्तेवरती आहेत. तुम्ही मला सांगा, आताच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, भाजप किती? 132, बरोबर? शिंदे किती? 56. आणि अजित पवार किती? 48 ना, किती? 42, बरोबर आहे. टोटल किती झाली त्याची सगळ्याची मिळून? हा, काहीतरी किती झाली? 232, 232च्या आसपास, बरोबर आहे. एवढं समजा संपूर्ण बहुमत मिळून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सन्नाटा का होता? कुठेही विजयाचा जल्लोष का नव्हता? याचं कारण जे विजयी झाले त्यांना पटत नव्हतं, पचत नव्हतं. जे पराभूत झाले त्यांनाही पटत नव्हतं, कारण तो सगळा मतांचा गोंधळ होता. आणि त्या सगळ्या मतांच्या गोंधळावरती ही सगळे आतापर्यंत या सगळ्या सत्ता राबवल्या गेल्या 2014 पासून. आता तुम्ही बघितलं असेल तर हे सगळं निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद बघितली तुम्ही, बरोबर? मग काहीतरी राहुल गांधींना काहीतरी ते लिहून द्यायला सांगितलं, शपथपत्र वगैरे वगैरे, बरोबर? आता विरोधी पक्षाचे नेते कोण आहेत आता केंद्रामध्ये? राहुल गांधी, मान्य. मग ते ठाकूर, कोण ठाकूर? अनुराग ठाकूर. अनुराग ठाकूरने 6 मतदारसंघाचं काढलं, तो तर सत्ताधारी पक्षाचा आहे, बरोबर आहे? म्हणजे निवडणूक आयोगाने काय वागलं पाहिजे की अरे विरोधी पक्ष पण बोलतोय, सत्ताधारी पक्ष पण बोलतोय, म्हणजे सगळ्याची इन्क्वायरी व्हायला पाहिजे होती. परंतु सगळं प्रकरण दाबलं जातं. याचं कारण सगळा खेळ गेल्या 10-12 वर्षाचा उघडा पडेल.
आणि यांना जर निवडणुकीमध्ये तुम्हाला उघडं पाडायचं असेल, जर समजा तुम्हाला निवडून यायचं असेल, तर तुम्हाला प्रत्येकाला मतदार यादीवरती काम केल्याखेरीज तुम्हाला गत्यंतर नाही, तोपर्यंत विजय हातामध्ये येणार नाही.
कारण या सगळ्या लोकांना की आम्ही कसेही वागलो, काहीही केलं, कोणत्याही batmya येऊ देत वर्तमानपत्रामध्ये, काही चॅनलमध्ये येऊ देत batmya, आम्हाला काहीच फरक पडत नाही. आम्ही जो आकडा सांगितलाय तेवढा आकडा आमचा येणार. कसा येणार? कारण ते सगळं माहिती आहे ना. महाराष्ट्रातली एक भारतीय जनता पक्षामधली एक वरिष्ठ व्यक्ती एक 5-6 जणांशी बोलत होती आणि त्या 5-6 जणांशी बोलत असताना त्या व्यक्तीने म्हटलं की उद्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना, रिपब्लिकन पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, बाकी इतर राजू शेट्टी वगैरे इतर सगळे पक्ष हे एकत्र जरी आले तरी आम्हीच जिंकणार, कारण त्यांच्याकडे मशीन्स नाही आहेत. मध्यंतरी मी सोनिया गांधी यांची मी भेट घेतली, ममता बॅनर्जी यांची मी भेट घेतली, याच विषयासाठी घेतली की हे भारतीय जनता पक्षाचं जर हे असंच चालू राहिलं, अशाच गोष्टी जर चालू राहिल्या, याच्यापुढे निवडणुका लढवायला नकोत. आणि त्या दोन्ही व्यक्तींनी हे मान्य केलं की बरोबर बोलताय की हे गडबड आहे, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती गडबड आहे. आणि त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की या संपूर्ण सगळ्या आंदोलनामध्ये आम्ही बरोबर आहोत. हे काय माझं आंदोलन नाही आहे. निवडणुका ज्यावेळेला होतात त्यावेळेला निवडणुकीमध्ये हार जीत ही असतेच असते. हार पण मान्य करावी, जीत पण मान्य करावी. पण जर समजा कोणी फसवत असेल तर काय करायचं? तुम्ही सगळा संपूर्ण सगळी अख्खी यंत्रणा कामाला लावणार, सगळ्या गोष्टी करणार, पैसे खर्च करणार, भाषणं करणार, प्रचार करणार, घरोघरी जाणार, मेहनत करणार, सगळ्या गोष्टी करणार आणि रिझल्ट जर समजा ठरलेलाच असेल तर मग हा सगळा द्राविडी प्राणायाम करायचा कशासाठी? आणि ह्या गोष्टी देशभर चालू आहेत. काल तो काश्मीरचा विषय निघाला 370 कलमाचा. 370 कलमावरती सगळेजण पेढे वाटतायत, पण 371 मतदारसंघामध्ये या देशामध्ये घोळ निर्माण झाला, त्याच्याबद्दल कोणी बोलायला तयार नाही.
या ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या, या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये 371 मतदारसंघामध्ये मतदान ज्यांनी जितक्या लोकांनी केलं त्याच्यापेक्षा जास्ती मतदान काउंटिंगच्या वेळेला बाहेर आलं. जवळपास काहीतरी 54.5 लाख मतांचा फरक आहे या फक्त 371 ह्याच्यामध्ये मतदारसंघांमध्ये. हे या सगळ्या बाकीच्या गोष्टींकडनं तुमचं दुर्लक्ष व्हावं याच्यासाठी म्हणून या सगळ्या गोष्टी उभ्या केल्या जातात. जे नमो नमोचा जप करत असतील त्यांना आत्ता नाही कळणार, ज्या दिवशी त्यांच्या दरवाज्यावरती टकटक होईल ना त्या दिवशी त्यांना कळेल, आज नाही कळणार. हे जे अनेक नोकरी करणारे जे असतात ना नमो भक्त, त्यांचा मालक ज्या दिवशी बघायला येईल आणि त्यांच्यावरती येईल ना, कुऱ्हाड बसेल ना, बसू नये खरं तर, पण बसली ना उद्या, तेव्हा त्यांना कळणार आहे की काय घडलं आणि काय झालंय ते. आज अनेक लोक असे जे भारतीय जनता पक्षाचे समर्थक जे म्हणून होते, जे अनेक कोणी CA होते, कोणी डॉक्टर होते, आज शिव्या घालतायत की काहीतरी चांगलं घडेल म्हणून आम्ही यांना मतदान केलं होतं, आज काय देशाची परिस्थिती आहे. कारण त्यांना फिकीरच नाही तुमची. हे जे काही आत्ता देशामध्ये घडलेलं आहे ना, हे सगळं ठीकठाक करायला त्यांना माहितीच नाही काय काय करायचं नेमकं. ते रोज गोत्यात येत आहेत आणि ते रोज जे गोत्यात येत आहेत त्याच्याकडनं तुमचं दुर्लक्ष व्हावं, तुमचं लक्ष हटावं याच्यासाठी एक एक गोष्टी या पुढे आणतायत. न्यायालयामधनं न्याय मिळेल का सांगता येत नाही याच्या पुढे. इलेक्शन कमिशनरकडनं न्याय मिळेल का सांगता येत नाही याच्या पुढे. सरकार विरोधात एखादी गोष्ट तुम्ही एखाद्या वर्तमानपत्रामध्ये किंवा चॅनलमध्ये जर समजा बोलायला गेला, छापायला गेला तर सांगता येत नाही. आपण कशात जखडले जातोय ह्याचा तरी आपल्याला अंदाज आहे का या गोष्टींचा? मला काही झटका नाही आला, वेड नाही लागलं मला. या सगळ्या गोष्टींचा मी सारासार विचार केल्यानंतर मी ह्या सगळ्या निर्णयाप्रत आलो की अशा जर निवडणुका व्हायला लागल्या आणि अशा जर निवडणुका ह्याच्या पुढे होणार असतील, काय निवडणुकांचं काय करणार तुम्ही? हे काय करतात ना, ह्यांचं हे कशा प्रकारचा प्रोग्राम आखतात हे मुद्दामून मी तुम्हाला आज सांगणार आहे. हे पहिला तुमच्यासमोर आकडा मांडत राहतात की 320, 350, 220, 225, 250 हा आकडा तुमच्यासमोर सतत मांडला जातो एक 2-3 महिने, 3-4 महिने अगोदर.
आणि मग तो आकडा खरा कसा आहे हे तुम्हाला पटावं याच्यासाठी मग त्याच्या भोवताली त्याच्या वातावरण तयार करायला सुरुवात करतात. मग पुलवामा बिलवामा अशा सगळ्या अशा गोष्टी सगळ्या आणत राहायच्या की जेणेकरून रिझल्ट लागल्यावरती तुम्हाला असं सतत भासवलं जातं. ते पुलवामाचं भयंकर झालं, म्हणजे लोकांवरती इतका परिणाम झाला की लोकांनी बदा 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 भारतीय जनता पक्षाला मतदान केलं. खरी वस्तुस्थिती तुमच्यासमोर येतच नाही, येणारच नाही, लोकांना समजतच नाही. लोक एकमेकांकडे घरातल्या घरात संशयाने बघायला लागले. भोसडीचा रात्री माझ्याबरोबर बसला होता प्यायला आणि तरी घरातल्या घरात 15 मतं पडतात 2, नवरा बायकोची भांडणं व्हायला लागली, सगळ्या अनेक गोष्टी व्हायला लागल्या. हे काय चाललंय काय? या 2014च्या निवडणुकांपासून मला हा संशय होता, नाहीतर 2014च्या विधानसभेला आपल्याला असा रिझल्ट येऊच शकत नाही. 2014 त्या 17च्या महानगरपालिकेला हे का, जी महत्वाची जी राज्य आहेत की जिकडे ज्या राज्यांमध्ये पैसे आहेत या असल्या राज्यांना ते बरोबर सिक्युअर करतात की बाबा आपल्याला आता किती जागा पाहिजेत, एवढ्या जागा पाहिजेत, राज्यसभेमध्ये आता आपल्याला एवढी कमी आहेत, भरता येतील कुठून, मग या असल्या राज्यांमधनं भरा, इथे बहुमत आणा, त्या बहुमतामधनं राज्यसभेच्या जागा आणा. मग आता लोकसभेमध्ये बहुमत आहेच, राज्यसभेमध्ये एकदा आलं की मग तर तुम्हाला कोण विचारते हो. आज जे भारतीय जनता पक्षाचे जे कोणी फॉलोअर म्हणून असतील ना, जे व्हॉट्सॲप आणि काय ते तुमच्या फेसबुकवरती, मला त्यांना पण सांगायचंय, ज्या दिवशी वरवंटा फिरेल ना महाराष्ट्रावरती, या लोकांचा वरवंटा फिरेल ना, त्या दिवशी तो वरवंटा हे नाही पाहणार आहे की तू ब्राह्मण आहेस का CKP आहेस का मराठा आहेस का माळी आहेस का साळी आहेस का कोण आहेस. या लोकांचा ज्यावेळेला वरवंटा फिरेल ना त्याला मराठी म्हणून फिरेल. तेव्हा याही लोकांना सांगता येणार नाही, अहो आम्ही तर तुमचा प्रचार करत होतो, मग आमच्यावर का वरवंटा? वरवंटा म्हटल्यानंतर वरवंटा, ते यांनाही स्पेअर करणार नाहीत. पक्षातल्या लोकांना स्पेअर नाही करत तर व्हॉट्सअपवरती प्रचार करणाऱ्यांना काय करतील? पण हे अजून त्यांना नाही कळणार. मी मगाशी सांगितलं ना त्याप्रमाणे दरवाजावर टकटक नाही झाली अजून.
आज महाराष्ट्रामधला रिझल्ट बघा कशा प्रकारचं. मी त्या दिवशी म्हटलं नाही ना, मी म्हटलं हे या देशामध्ये ज्या निवडणुका, ह्या निवडणुका नाही चालू आहे, हे गणित चालू आहे. 2-2 वर्ष याच्यावरती कामं केली जातात. आम्ही त्या दिवशी त्या निवडणूक आयोगाच्या कोणत्या आयुक्तांना भेटलो, मी त्यांना सहज प्रश्न विचारला. बरं, मी सरळ बॉल टाकला होता, तो उगाच फ्रंट फूटवरती येऊन खेळला, कळलाच नाही त्याला. मी त्यांना विचारलं मशीन कुठे बनतात? मग त्यांनी काही सांगितलं 2 कंपन्या या या कंपन्यामध्ये बनतात. म्हटलं बरं. म्हटलं आता या मशीनचा जो खरा आत्मा आहे, त्याचा जो जीव आहे, तो जीव आहे तो त्या चिपमध्ये आहे. म्हटलं ह्या चिप बनवणारी 3च देश आहेत, एक जपान आहे, नेदरलँड आहे आणि अमेरिका आहे. आपली चिप कुठून येते? तर ते पटकन बोलून गेले अमेरिकेतनं. मी म्हटलं म्हणजे ह्याचा अर्थ परदेशी हात आहे याच्या मागे. तिथे काय बनतंय, तिथे काय फीड केलं जातंय आम्हाला नाही माहिती. त्या चिप येत आहेत, तुमच्या मशीनमध्ये टाकल्या जात आहेत. ते गणित इथल्या मतदारसंघाचं गणित जर अगोदरच जर समजा फीड होतं, तुम्हाला काय कळणार आहे? आणि म्हणून ही जी तफावत आहे ना, की जिकडे 1 लाख मतदान झाले तिकडे 1,20,000, 1,15,000, ही तफावत आली कुठून? तुम्ही ज्यावेळेला कॅल्क्युलेटर घेता आणि कॅल्क्युलेटरवरती ज्यावेळेला तुम्ही आकडा करता, काय गुणिले भागिले जे काही करता ते त्याचा बरोबर येतो ना आकडा. मग इथे जितक्या लोकांनी मतदान केलेलं आहे त्यांनी बटन दाबल्यानंतर जर मतमोजणीच्या वेळेला 1 लाख लोकांनी मतदान केलं असेल तर 1,15,000 आकडा येतो कसा? 1,12,000 आकडा येतो कसा? 1,20,000 आकडा येतो कसा? आणि याच्यावरती निवडणूक आयोगाला प्रश्न विचारले, असंख्य लोकांनी प्रश्न विचारले, निवडणूक आयोग उत्तर द्यायला तयार नाही. आता तुम्ही कुठे जाल? म्हणजे कोर्टात. कोर्टात तुम्हाला न्याय मिळणार नाही, कारण हीच माणसं, खोटी माणसं पहिल्यांदा कोर्टात पाठवतात आणि जी मूळ केस असते ती केसच मुळात बिघडवून टाकतात. आणि मग त्या कोर्टामध्ये जे खरे जेन्युइन लोक जे जातात ती केस उभीच राहत नाही. आपला खासदारकीचा हे कधी लागला आपला? 23 मे, बरोबर आहे. 23 मेला कर्नाटकमध्ये 28 मतदारसंघांपैकी 25 जागांवरती भारतीय जनता पक्ष निवडून आला. 28 जागांपैकी 25 जागांवरती भारतीय जनता पक्षाचे खासदार निवडून आले.
29 मे, हे जरा 23 मेचं, 29 मेला कर्नाटकामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या, नगरपालिका बिगरपालिका सगळ्या. त्याच्यामध्ये 1221 जागांपैकी 509 जागांवरती काँग्रेस निवडून आली आणि 336 जागांवरती भाजप निवडून आली. इतक्या दिवसात फरक पडला का हो लोकांमध्ये? 23 मेला लोकसभेचा रिझल्ट लागला, 29 मेला ही निवडणूक झाली आणि त्यांचा काहीतरी 2 का 3 जूनला त्यांचा निकाल लागला. मग लगेच काँग्रेसकडे लोक वळले. याचं कारण या निवडणुका बॅलेट पेपरवरती झाल्या. या कर्नाटकातल्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या शिक्क्यावर झाल्या. तिथे कर्नाटकात काँग्रेस मोठ्या प्रमाणावर निवडून आली. 10 दिवसात फरक पडतो लोकांच्या मानसिकतेत. मग मशीनवरती मतदान केल्यावरती जर 28 पैकी जर समजा ह्यांचे 25 खासदार निवडून येतात आणि शिक्क्यावरती मतदान केल्यावरती जर 1221 जागांपैकी 509 जागांवरती जर काँग्रेस निवडून येते, याचा अर्थ आम्ही काय समजायचा? आणि आपण जी गोष्ट आपण मागतो आहोत यांच्याकडे की आम्हाला बॅलेट वोटिंग द्या, काय फरक पडतो? डोनाल्ड ट्रम्प, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आत्ता स्टेटमेंट केलं की जी जुनी पद्धत होती शिक्क्याची तीच खरी पद्धत आहे, खरं तर मशीन्स बंद केली पाहिजेत. अमेरिकेमधल्या काहीतरी 3-4 मला असं वाटतं राज्यांमध्ये मशीन्स आहेत, बाकीच्या सगळ्या ठिकाणी त्यांच्याकडे बॅलेट वोटिंग आहे. आपण मगाशी ज्याप्रमाणे म्हटलं की बाबा जिथे चिप्स, या चिप आतल्या ज्या चिप्स असतात या बनतात कुठे, तर जपान, नेदरलँड आणि अमेरिका. अमेरिकेमधली ही 4 राज्य सोडली तर बाकीच्या ठिकाणी शिक्क्यावरती मतदान होतं. नेदरलँडमध्ये शिक्क्यावरती मतदान होतं, जपानमध्ये शिक्क्यावरती मतदान होतं. जेवढे जेवढे जगातले पुढारलेले देश आहेत तिथे शिक्क्यावरती मतदान होतं. हे त्यांनी मतदान शिक्क्यावरती का आणलं? त्यांच्याकडे पण आली होती मशीन्स, मशीन्स त्यांच्याकडे पण आली होती. पण ज्यावेळेला त्यांना असं वाटलं की नाही नाही ह्याच्यामध्ये खूप गोंधळ होऊ शकतो आणि गोंधळ झालेला आहे, त्यावेळेला त्यांनी लगेच सगळ्या त्यांनी सरकारने ती मशीन्स रद्द केली.
आणि बॅलेट वोटिंगवरती आले. मग जर या देशामधले इतकी लोक जर समजा शंका घेत आहेत तर का नाही ही गोष्ट होते? लंकेवरनं ज्या वेळेला सीतामाई परत आली त्यावेळेला एका धोब्याने संशय घेतला होता, बरोबर ना? आणि त्या एका धोब्याच्या संशयावरनं रामाने सीतामाईला वनवासात पाठवून दिलं होतं, एका धोब्याच्या संशयावरती. मग जर या देशातले करोडो लोक जर समजा EVM आणि VVPAT वरती संशय व्यक्त करत असतील तर ते रद्द करून हे सरकार बॅलेट पेपरवरती का नाही येत? रामासारखं वागायचं नाही, रामासारखी गोष्ट करायची नाही, फक्त मंदिरं बांधायची. या देशात काय मंदिरांची कमतरता आहे का? जर एवढे लोक जर समजा शंका घेतायत आणि मग ती शंका जी घेतायत, प्रत्येक जण म्हणतोय अरे आम्ही तर मतदान नाही केलं, आलं निवडून कसं आलं? बरं निवडून आले ते आले. मी त्यादिवशी म्हटलं ना पत्रकार परिषदेमध्ये, ही पहिली निवडणूक बघतोय मी आजपर्यंतची, जेव्हापासून मी निवडणुका बघतोय. चल निवडून आलेल्याला पण धक्का बसलाय आणि पडलेल्याला पण धक्का बसलाय. मी आलो कसा निवडून आणि मी पडलो कसा, ही पहिली निवडणूक. आणि तो धक्का बसल्यामुळे कुठेच मिरवणुका निघाल्या नाहीत. कोणाच्याही चेहऱ्यावरती असं काहीतरी नवचैतन्य, बाबा आलो परत बाबा, काही नव्हतं, असली कोणतीच गोष्ट नव्हती. याचं कारण सगळ्या गोष्टी सेटल झाल्या होत्या. आणि मग ज्या ज्या वेळेला ह्या सगळ्या गोष्टी परत चव्हाट्यावरती येतात, तुमच्यासमोर लोकांसमोर ज्या वेळेला यायला लागतात, त्यावेळेला हे असा काहीतरी एखादा विषय आणतात की सगळं लक्ष पुन्हा दुसरीकडे वळलं जातं आणि मूळ आपण ज्या विषयामध्ये आहोत त्या विषयांकडे दुर्लक्ष होतं. त्याच्या पुढच्या ज्या निवडणुका आहेत त्या मला असं वाटतं नीट, ज्याला आपण एक फेअर इलेक्शन व्हावी, त्याला एक स्पष्टता असावी, त्या निवडणुकीमध्ये एक स्पष्टता असावी, पारदर्शकता असावी, लोकांना कळू देत की माझं मत, कारण ते शिक्क्यावरती जेव्हा मतदान होतं, तुम्हाला पूर्वीची पद्धत माहिती आहे. बरं काय सांगतात ते निवडणूक आयुक्त काय सांगतात, तर म्हणजे त्याला वेळ लागतो मतमोजणीला. निवडणूक 2.5 महिने आणि मतमोजणी करायला समजा 2 दिवस लागले तर काय फरक पडणार आहे? पण ते बसवलेली माणसंच त्यांची, ते पुढे काय बोलायला तयारच नाहीत. आम्ही 4 प्रश्न विचारले त्यांना की त्यांचं आपलं चालू होतं, तू बोल तू बोल तू बोल, मग ते कोणतरी अजून एक कोणतरी काहीतरी बोलायचं वगैरे, आणि काय त्याला स्पष्टता नाही, काही नाही, काही नाही, त्यांना माहिती काही नाही. हे असे अनेक घोळ आहेत. आमच्याकडे तर लोकशाही पण जिवंत नाही. आम्ही ठरवलं जरी विचारायचं कोणाला तरी कोणाला विचारायचं, कोर्ट उत्तर देत नाही, निवडणूक आयोग उत्तर देत नाही, सरकार तर उत्तर द्यायला बांधीलच नाही. आणि हे असल्या गोष्टींमधनं बहुमत आणतात आणि बहुमत आणल्यानंतर ह्यांना जे मनाला वाटेल त्या गोष्टी रेटतात, तुमचा विचार न करता. हा लोकशाही प्रधान देश असू शकत नाही. या देशात लोकशाही संपलेली आहे.
आणि जर जिवंत परत या देशामध्ये लोकशाही करायची असेल, उद्या जर समजा बॅलेट पेपरवरती वोटिंग मतदान झालं आणि मतदान झाल्यानंतर जर समजा या देशातल्या लोकांनी भारतीय जनता पक्षाला निवडलं, मी स्वतः जाऊन पुष्पगुच्छ देईन, कारण तो लोकांचा जनाधार आहे, मशीनचा नाही.